ऐका ना, काहीतरी त्यांना वेळ द्या, त्या वेळेस सगळ्यांनी झेरॉक्स काढून वाटा ना, मग काय हरकत आहे?
अहो, 5,000 त्यांनी खर्च करा झेरॉक्सचा, या त्यांना झेरॉक्स द्या, आम्ही देऊ त्यांना ते समोर काढून.
मग तुम्ही एक प्रकारे हे पहा, हे सगळे विश्वस्त मंडळ आहे, मंडळ यांचं असं म्हणणं आहे का अंदाजे 5,000 पावत्या आहेत, झेरॉक्सचा खर्च करावा, झेरॉक्सचे जे काही पैसे लागतील ते द्यावा, सगळ्या पावत्या घेऊन जावा, असं यांचं सरळ सरळ आव्हान आहे. आणि अजून काय बोलायचं तुम्हाला कोणाला?
आमच्या समोर जर त्यांना कोणाला पाहिजे झेरॉक्स त्यांनी यावं. हा, ते कोण, हा पुस्तक पुस्तक आमच्या समोर झेरॉक्स काढून त्यांनी घेऊन जावं, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
ठीक आहे, नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहतात Pune superfast. आज 3 फेब्रुवारी, काही दिवसावरती जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचं मतदान होणार आहे. मात्र या सगळ्या घडामोडीत गडबडीतच आज सकाळी आपल्याला एक फोन आला. फोन आल्यानंतर त्या व्यक्तीनं रोहिदास बारवे असं नाव स्वतः सांगितलं. त्यांना ह्या सध्या घडामोडीमध्ये राजकारणामध्ये त्यांच्या काही गावातील काही गोष्टी सांगायच्या होत्या. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण मागे पाहू शकता की या ठिकाणी चास गावातलं ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर आहे, हे प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि या ठिकाणी त्यांनी आपल्याला बोलवलं आहे. नक्की त्यांना काय सांगायचं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
मी रोहिदास विठ्ठल बारवे, माजी उपसरपंच चास.
चास. आता तुम्ही आम्हाला जे काय फोन करून बोलवलं, तर नक्की हे बोलवायचं कारण काय होतं? बोलून तुम्ही आज मुलाखत देतात आम्हाला.
नाही, कालच्या कार्यक्रमा का सभेमध्ये ह्या मंदिराबद्दल लोकांनी काही भाषण केलं, त्याबद्दल आम्हाला इथं खुलासा करायचा आहे. कारण आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये खजिनदार म्हणून काम केलेले आहे, त्याबद्दल आम्हाला खुलासा करणे गरजेचं आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का महाविकास आघाडीची जी म्हाळुंगी पडवळ या ठिकाणी जी काही सभा झाली त्या सभेमध्ये तुमच्या मंदिराचा उल्लेख झाला आणि त्याच्यामध्ये जे काय बोललं त्याच्यावरती तुम्हाला काहीतरी खुलासा करायचा म्हणून तुम्ही आम्हाला इथं बोलवले.
बरोबर.
बरोबर, ठीक आहे, बोला. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे काही त्या ठिकाणी महाविकास आघाडीची सभा झाली, तुम्ही दुसऱ्या त्यांचे विरोधक आहात का, ते विरोधी पक्षाचे आहात का, ते पहिल्यांदा सांगा.
विरोधी पक्षाचे
किंवा विरोधी पक्षाचे कार्यकर्ते आहात का काही?
कार्यकर्ते जरी असलो तरी आम्हाला त्याविषयी काही घेणं देणं नाही. फक्त आम्हाला हिशोबाबद्दल सांगायचं आहे का आम्ही हिशेब दिला आणि बोर्ड एक जवळजवळ एक महिनाभर गावामध्ये तसाच होता. इथं सभा झाली, मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये सगळ्यांनी सगळे हजर होते, सगळे हजर होते आणि त्यांना सगळ्यांना तो हिशेब मान्य झाला होता. तर आता काहीतरी दुसरं खुरपं काढून बा यांनी पैसे नाही दिले, त्याची पावती नाही दिली याचं. आता ते मोरडे म्हणून 1,26,000ची पावती आमच्या पावती पुस्तकात आहे आणि त्यांना पण आम्ही दाखवलेली, तरी त्याचा त्यांनी तिथं उल्लेख केला. ह्याबद्दल आम्हाला फार दुःख झालं. आणि आपल्या गावचा हा कार्यक्रम परिसरामध्ये इतका सुंदर झाला का सगळ्या गावांनी आपली ख्याती केलेली आहे. इथून पुढे हा कार्यक्रम होणार नाही असा कार्यक्रम झाला आहे आणि त्याबद्दल आम्ही हिशेबाबद्दल इथं बोलत आहे.
आता हे सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे का जी हर्षल मोरडे यांनी पावती दिली होती ती पावती कुठं दिसत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यावर तुम्ही असं सांग काय, त्याच्यावर तुमचं उत्तर काय नक्की?
त्यांची पावती आम्ही दाखवलेली आहे त्यांना, संबंधितांना ज्यांनी मागितली त्यांना दाखवलेली आहे. आणि ती पावती आहेच ऑलरेडी. तुम्ही कधी आम्हाला सांगा, आता हे म्हटले तरी आम्ही आता ती पावती तुम्हाला हजर करतो. डुप्लिकेट आहे आपल्याकडं.
आणि त्याचा हिशोब पण आहे का?
त्याचा हिशेब पण आहे.
बरं, आता हे सगळं झालं, तुम्ही सगळी उत्तर देताय, ते ह्या मंडळाचा कुठंतरी खजिनदार म्हणजे सगळे तुम्ही हिशोब ठेवता म्हणून देताय का?
हो, म्हणून देतो.
म्हणून देताय.
हो.
दादा, अजून काय म्हणणं आहे तुमचं?
मी भोर HD sir, माजी मुख्याध्यापक, संत ज्ञानेश्वर विद्यालय चास. या ठिकाणी जो माऊलींच्या नावाचा सप्तशतकोत्तर सप्ताह झाला, त्या सप्ताहाच्या संदर्भामध्ये काल माळुंगे येथे प्रचार सभेमध्ये याच गावच्या माजी सरपंचाने आमच्या दृष्टीनं मुक्ताफळ उधळले की माऊलींचा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी गुन्ह्यागोविंदाने आणि चांगल्या प्रकारे पार पडला. त्याचा उल्लेख प्रचारसभेसारख्या प्रचारसभेमध्ये किंवा उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने परगावामध्ये करणं योग्य वाटलं नाही. कारण कार्यक्रम आपल्या गावामध्ये झालेला आहे, नियोजन आपण केलेलं होतं सर्वांनी. त्या नियोजनामध्ये ज्यांनी मुक्तफळं उधळली त्यांचं योगदान काय, किंवा ज्या उमेदवारांचा जे प्रचार करत होते त्यांनी काय योगदान दिलं का सप्त्यासाठी? सप्त्याचा विषय तिथं काढणं चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं.
या व्यतिरिक्त अनेक त्या ठिकाणी ऐका ना, या व्यतिरिक्त त्या ठिकाणी अनेक आरोप झाले, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? हा झाला एक आरोप हर्षल मोडे यांच्या पावतीचा. दुसरा आरोप असा होता, महेशदादा लांडगे यांनी कुठेतरी 3 लाख रुपये दिले होते, त्याबद्दल काय खुलासा आहे तुमचा?
महेशदादा लांडगे यांनी 3 लाख रुपये जे दिले होते ते पंक्तीसाठी दिलेले होते. पंक्तीसाठीचा खर्च, नंतर मंडपासाठीचा खर्च, कीर्तनकारांच्या बिदागीचा खर्च, संपूर्ण सप्त्यामध्ये पाणी बाटल्या चा खर्च हा सगळा सौजन्यांचा होता. ज्यांनी ज्यांनी सौजन्याने हा खर्च दिला त्या सौजन्यदारांच्या देणगी पावत्या कुणीच फाडल्या नाही, म्हणजे फाडल्याच नाहीत. ज्याचा त्यांनी त्यांचा त्यांनी खर्च केलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी सौजन्य दिले त्यांचं काही म्हणणंच नाही. या बाकी ज्यांच्याच पोटामध्ये काही दुःख झालेले आहे त्यांना काही कळत नाही. आणि या हिशोबाशी जमा खर्चाशी सचिन भाऊचं काही म्हणजे कारणच नाही किंवा सचिन भाऊचं काही याच्यामध्ये रोलच नाही जमा खर्चामध्ये. त्यांनी फक्त काय सांगितलं की हा जमा खर्च योग्य व्हावा म्हणून आम्हा तिन्ही सेवानिवृत्त माणसांना गावातीलच आम्हाला याच्यावर नेमलं होतं आणि तो हिशेब आम्ही आमच्या बुद्धीप्रमाणे कुशलतेने संपूर्ण एक अन एक पावतीचा बेरीज गोळा बेरीज करून आणि खर्चाची व्हाउचर पाहून इथं माऊलीच्याच मंदिरामध्ये सर्व त्यावेळचे माजी सरपंच, जवळजवळ 4 माजी सरपंच या ठिकाणी होते, ग्रामस्थ होते, त्यांच्यासमोर हा माऊलीच्या मंदिरामध्ये जमा खर्च वाचून दाखवलेला आहे. त्यावेळेला ते काही बोलले नाहीत. जवळजवळ 15 ते 20 दिवस जमा खर्चाचा फ्लेक्स गावामध्ये लावलेला होता, त्या वेळेला काही बोलले नाहीत. मग आता निष्कारण एखाद्यावर शिंतोडं ओढवण्याचा हा प्रकार आहे, हा काय आम्हाला योग्य वाटलेला नाही.
ठीक आहे, हे सगळं झालं. मात्र या व्यतिरिक्त अजूनही काय आरोप होते की स्टेजवरती दुसऱ्या कोणाला येऊन दिलं नाही असं काय?
नाही नाही, स्टेजवर हा आरोप चुकीचा आहे, कारण स्टेजवर कुणालाही अडवलं नाही. जो याचं फक्त एवढंच सांगणं होतं, संयोजक जे होते तिथे ते सांगायचे की स्टेजवरती गर्दी करू नका, खाली तसं अडवलं नाही कुणाला कुणाला. आणि ते सांगावं का आम्हाला जाऊन नाही दिलं म्हणून.
फ्लेक्स लावले, हे केलं, ते केलं, फोटो नाही लावले, कुठं काय आरोप आहे त्यात?
कसलं फ्लेक्स?
जे काही दुसऱ्या जे काही उमेदवाराचे त्यांचेच फोटो होते, त्यांचेच फ्लेक्स.
त्यांचं योगदानच तेवढं होतं ना, तुम्ही योगदान द्यायचं तेवढं, तुमचे पण लावले असते ना फोटो. तुमचं जर योगदानच काही नाही तर तुमचे फोटो कुणाचे लावायचे का? मी उद्या म्हटलं माझा फोटो लावा तिथे, काय तर माझं योगदानच नाही तर कसे लावतील?
म्हणजे म्हणजे देणगी किंवा काय
देणगी द्या, तुम्ही योगदान द्या, तुम्ही तेवढं तिथं हे करा ना, त्याला योगदान द्या ना. तुमचं काहीच योगदान नाही तिथे, आणि त्यांनी फोटो लावलं म्हणजे त्याचं योगदान तेवढे तेवढे देणग्या गोळा केलेल्या आहेत.
या व्यतिरिक्त काय अजून तुम्हाला काय सांगायचं?
आत्ताच विजूदादा जे बोलले की त्यांनी देणग्या गोळा केल्या, महिलांची पंगत कुणी आणली? ही सचिन भाऊनी आणली. आणि सचिन भाऊनी त्यांना जो खर्च झाला पंक्तीचा, महेश लांडगेंच्या खर्च पंक्तीचा, उरलेले पैसे ते परत त्यांनी देऊ केले. ते म्हणे मला पैसे न करता परत न करता जे काय आहे ते तुम्ही परत पावती फाडा. त्यांची पावती फाडली. मोरडे साहेबांनी सुद्धा तसंच केलं. जे काही त्यांचा खर्च झाला तो खर्च वजा करून राहिलेले पैसे परत त्यांना देऊ करत. ते म्हणले नाही, तुम्हाला आम्ही तुम्हाला दिले त्याप्रमाणे 1,26,000 त्यांची पावती फाडली. असे एक ना एक पावतीचा आणि एक पैशाचा आम्ही हिशोब दिलेला आहे. काही लोक आता हीच जे ज्यांना काही करता येत नाही ते काय म्हणले, उलट लोकांना सांगितलं जाऊन की हा पूर्ण आंबेगाव तालुक्याचा सप्ताह आहे, तुम्ही कशाला पावती फाडता आणि काय करता. काही लोकांना अक्षरशः पुस्तकं दिलेली, कोरी पुस्तकं आम्हाला परत आणून दिलेली आहेत. म्हणजे असे सुद्धा लोक आहेत. आता ज्याला करणं आम्ही फक्त एकच ज्ञानेश्वर महाराजांचा आपल्या आयुष्यामध्ये हा एक मोठा सप्ताह झालेला आहे आणि त्यातला हातभार लावा म्हणून आम्ही तीही लोकं फक्त एक चांगला कसा आपल्याला हिशोब करता येईल त्याप्रमाणे आमच्या बुद्धीप्रमाणे कुठेही एक नवा पैसा घोळ नाही आहे असा आम्ही हा हिशोब दिलेला आहे. विनाकारण ही जी लोकांनी जी काल चर्चा किंवा सभेमध्ये परगावामध्ये जाऊन भाषणबाजी केली, ते स्वतःही ह्या मंदिरात ज्यावेळेला आम्ही तो जमा खर्चाचा हिशोब मांडला तेव्हा स्वतः ते होते. यांना सांगायचं काय फक्त की नामदार आपले आढळराव पाटील यांनी त्या भाषणामध्ये आले, प्रत्येकजण पुढे यायचा, त्यांना प्रत्येकजण स्टेजवर येत होते, कोणालाही अडवलेलं नाही आहे, कोणत्याही पक्षाचा असो नसो येवले आलेले आहेत, देवेंद्र शेठ शहा आलेले आहेत, मुंबईचे काही पाहुणे आलेले आहेत, निकम साहेब आलेले आहेत, कोणालाही इथं अडवलेलं नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने यायचा, स्टेजवर त्याचा बसायचे, भाषणबाजी करायचे, जायचे. ग्रामस्थांसुद्धा कोणाला अडवलं नाही आहे. पूर्ण लोक, सप्ताह होता ज्ञानेश्वर माऊलींचा, सगळे वारकरी मंडळी तिथे येऊन बसत होते, त्यामुळे कुणीही कोणाला अडवलेलं नाही आहे. यांचे डेअरिंग होत नव्हती जायची, पुढे जायची, त्यांना काय आम्ही कुणी धरून हाताने घेऊन आलो नाही कोणाला. आम्ही सगळे जेवढे मंडळी सगळे आम्ही खाली बसत होतो. हां, त्यामुळं हे बोलणं चुकीचं आहे की तेच घेते. हां, ऑफकोर्स कोणाचं जे आलेलं प्रमुख पाहुण्याचं स्वागत कुणी करायलाच पाहिजे. त्या स्वागताला कोण जात होतं? हे जात होते, कारण यांची येण्याची हिंमत नव्हती होत. त्यामुळे साहजिक ते तुळशीताई असू द्या, सचिन भाऊ असू द्या किंवा अजून पाटील होते, ते सुद्धा होते. ही लोक जाऊन आपल्या त्यांना, तर हे कुणीतरी स्टेजवर पाहिजेच. यांच्यात हिंमत नाही, त्यामुळे हे गेले नाहीत. ज्याच्यात हिंमत आहे ते जाऊन बसले, यांना कुणी अडवलं नाही, काय नाही. त्यामुळे हे टोटल धांदळ चुकीचं आहे का त्यांनीच फक्त ते गेलं, आम्हाला कोणा येऊन दिलं नाही, हे चुकीचं आहे. हिशोब पै न पै अजूनही आमच्याकडे आहे, अजूनही आहे. फक्त प्रत्येक जण असं म्हणला की मला जाऊन पुस्तक पाहायचं, तर ते शक्य नाही आहे.
19-20 लाख रुपये.
आम्ही सांगायचं, आम्हाला तिघांनाही सांगायचं, हे ज्याला कोणाला पाहिजे तुम्ही ग्रामस्थांना घेऊन या. ग्रामस्थांसमोर आपण प्रत्येक जे काय तुम्हाला पावती पाहिजे ते पावती तुम्हाला दिसेल. प्रत्येक इंडिव्हिज्युअलला आम्ही कोणालाही पावती देणार नाही.
काय हरकत आहे, मला काय विचारायचं आहे, चला हे सगळं जाऊन काय हरकत आहे जर एखाद्यांनी आता तुम्ही फ्लेक्स लावला होता, बरोबर ना, काय हरकत आहे तुम्ही ते फ्लेक्सची एखादी PDF जर लोकांना वाटली तर काय हरकत?
अगदी बरोबर, आहे फ्लेक्स, फ्लेक्स आहेच. यांना काय पाहिजे, सुदाम बोरनी काय पावती फाडली ना तर सुदाम बोरची पावती मला दाखवा.
प्रत्येक जण आल्यावर असं दाखवणार का 5000 पावत्या?
तुम्ही एखादी पावती फाडली असेल तुम्ही द्या. अशा जवळजवळ 500 5,000 पावत्याचं आम्ही यांना प्रत्येक प्रत्येक पुस्तक काढून द्यायचं का? नाही आहे. तुम्ही ग्रामस्थांना आम्हाला फ्लेक्स तर एक महिनाभर फ्लेक्स होता, प्रत्येकाच्या PDFमध्ये पाठवलेला आहे, सर्वांना दिलेला आहे हिशोब, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त इंडिव्हिज्युअल पावती जर मागत असेल एखादा कोणी तर त्याला ती मिळणार नाही.
मग तर काय तरी तसं पाहिलं तर हे चास गावातील माऊली मंदिर, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे चासगाव आणि हे त्यांचं मंदिर, या ठिकाणी त्यांच्या रेड्याची जी काही दसक्रिया आहे ती झाली.
तुम्ही
मात्र हे सगळं झालं असताना कुठंतरी या राजकारणामध्ये ही जी चिखलफेक चालली आहे किंवा हे सगळं गावच्या राजकारणामध्ये या पवित्र देवस्थान मंडळाचं जे काही काम आहे त्याच्यावरती जे काही आरोप प्रत्यारोप चालले आहेत, हे तर पाहायला गेलं तर तसं हे मनाला पटण्यासारखं नाही आहे. पण ठीक आहे, हे सगळं झालं, याच्यावरती ह्या मंडळांनी उत्तरं दिलेली आहेत, आरोप प्रत्यारोपही झालेले आहेत.
या सगळ्या गोष्टीवरती जो काही हिशोबाचा आहे तो हिशोब हे सगळे हे जे मंडळातले जे विश्वस्त आहे यांनी सांगितलंय खर्च करावा. आम्ही सगळे जे काही कागदपत्र आहे ते आम्ही कुणालाही द्यायला तयार आहोत. अमोल जाधव, Pune superfast, Chas.